नमस्कार दर्शको, उजनी धरणाची सकाळची अपडेट आपण घेणार आहोत. दौंडकडून येणारी आवक कालच्या तुलनेत दुप्पट झालेली असून सर्वच अपडेट आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण ATN marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा जिल्हाभरातील ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी. आज दौंडकडून येणारी आवक ही चौदा हजार तीनशे एक्कावन्न क्युसेक्स सकाळी आहे, तर तीच काल सात हजार तीनशे दोन क्युसेक्स होती. तर भीमा नदीमध्ये आज दहा हजार क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे, तर काल हा विसर्ग पाच हजार क्युसेक्स होता. तर वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्सचा आज विसर्ग सुरू आहे. सीनामाडामधून एकशे ऐंशी क्युसेक्स, दहिगाव योजनेसाठी ऐंशी क्युसेक्स, बोगद्यामधून चाळीस क्युसेक्स, कॅनलमधून एकवीसशे क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. धरण आज सकाळी आठच्या अपडेटनुसार त्र्याण्णव पॉईंट बावीस टक्के झाले असून हेच कालही त्र्याण्णव पॉईंट बावीस टक्के होते. म्हणजे धरणाची टक्केवारी स्थिर ठेवण्यात धरण प्रशासनाला यश येत आहे. तर पाणीसाठा हा एकशे तेरा पॉईंट सात टी एम सी झाला असून उप यातील उपयुक्त पाणीसाठा एकोणपन्नास पूर्णांक चौऱ्याण्णव टी एम सी आहे. पाणीसाठा व पाण्याची टक्केवारी उजनी धरणाची ही तीन दिवस जशीच्या तशीच असल्याचे चित्र जाणवत आहे. अशाच प्रकारच्या ताज्या व महत्त्वाच्या व पुढील अपडेटसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या अपडेट.